Hello and Namaste friends, welcome to my channel. आणि मी आज माझ्या झाडांसाठी काही खास ऑर्डर केले, तर ते आहेत स्टँड. तर कसं आहे, आपण डेली वगैरे क्लीन करतो, पण जे कुंड्या रोज रोज अलीकडे सरकून त्याच्या मागची खालची माती जी आहे ती आपण डेली असं क्लीन करत नाही, त्यासाठी मग ती साचून राहते, मग खूप घाण दिसते माती वगैरे सांडलेलं. तर रोज रोज करायचा कंटाळा येतो, त्यासाठी मग आपण केव्हा तरीच करतो, एक आठ दिवसाला पंधरा दिवसाला. तर मग हे अशा पद्धतीने घाण होतं. तर तसं होऊ नये यासाठी मी ऑनलाईन स्टँड ऑर्डर केलेले आहेत आणि खूप छान आहेत, क्वालिटी पण चांगली आहे आणि किमतीच्या मानाने तर खूप छान आहेत ते. तर व्यवस्थित दिसतात आणि महत्त्वाचं म्हणजे क्लिनिंगला सोपं जातं. म्हणून मग हे सगळं आधी कुंड्या मी अलीकडे करून घेतल्या, सगळं झाडून घेऊन मग स्टँड ठेवून देते आणि त्यावरती मग मी सगळ्या कुंड्या ठेवते. तर दिसायला खूप छान दिसतं आणि महत्त्वाचं म्हणजे ओझं भरपूर सहन करतं ते. दिसायला जरी साधे असले तरी ओझं बऱ्यापैकी सहन होतं. तर काय बसल्या जागी त्यांना काहीच नाही होणार, कारण कुंड्या आपण सारखं सारखं काय हलवत नाही आणि खालून पॅ मोकळी जागा असल्यामुळे काय क्लिनिंगलाही सोपं जातं. तर त्यासाठी असे आठ आहेत स्टँड, तर ते सगळे ठेवून घेते आणि त्यावरती जसे बसतील तशा कुंड्या. तर दोन स्टँडवरती पाच कुंड्या अशा बसून जातात, म्हणजे दोन ह्याच्यावरती एका ह्याच्यावरती दोन कुंड्या आणि मधला जो गॅप राहतो त्या दोन्हीवरती एक कुंडी, अशा पाच कुंड्या दोन ह्याच्यावर बसून जातात. तर सगळ्या कुंड्या व्यवस्थित ठेवते आणि छान दिसतं, दिसायलाही खूप सुंदर दिसतं सगळं झाल्याच्या नंतर.
I can feel your heart racing, 'cause everybody knows, yeah, everybody knows. And I can feel your body shaking at every single touch. But that's just how it goes. That's just how it goes. Oh, I, I find it so hard being addicted to your love. I find it so hard being addicted to your touch. I find it so hard knowing that you are just my drug. And I find it so hard knowing you treated me like a mark. We ain't gotta talk about it, I already know. 'Cause every time we talk about it, you stare at the floor. Give me the stars like I don't already know. You gotta, gotta go, You gotta know. We ain't gotta talk about it, I already know. 'Cause every time we talk about it, you stare at the floor. Give me the stars like I don't already know. You gotta, gotta go, babe. I can feel your heart racing, 'cause everybody knows.
Yeah, everybody knows. And I can feel your body shaking at every single touch. And that's just how it goes. That's just how it goes. Oh, I, I can feel your heart racing. 'Cause everybody knows. Yeah, everybody knows. And I can feel your body shaking at every single touch. And that's just how it goes. That's just how it goes. Oh, I
पूर्ण क्लीन केलं सगळं, झाडून कचरा वगैरे भरून घेतला आणि त्यानंतर मोटर लावून पाणी टाकून घेतलं, कारण धुवूनही घ्यायचं होतं, धूळ भरपूर झालेली होती आणि क्लिनिंगमुळे बऱ्यापैकी माती वगैरे झालेली, तर त्यामुळे ते सगळं क्लीन करून घेतलं. झाडांवर पण पाणी टाकून घेतलं. झाडांवर कसं पाणी वगैरे टाकलं, स्प्रे जरी केला तरी झाडं छान टवटवीत दिसतात. तर मी जेव्हा केव्हा बाहेरचा पोर्च धुवून घेते त्यावेळी झाडावर मात्र आठवणीनं पाणी टाकत असते, कारण त्यामुळे झाडांची वरची जी धूळ आहे ती क्लीन होते आणि झाडे छान टवटवीत होतात. त्याचबरोबर बाहेर पण पाणी टाकून घेतलं. तर सकाळचा वेळ असल्यामुळे ते बाहेरचाही सडा वगैरे होऊन गेला, तर बाहेरचंही धुवून घेत असते मी. गाडी आहे, गाडीला गाडीवरही पाणी आणि बाहेरच्या साईडलाही झाडं आहेत, तिथेही झाडांवरही पाणी टाकावं लागतं, कारण धूळ इतकी जास्त बसते ब भरपूर, तर झाडंही धुवून निघतात छान आणि झाडांनाही पाणी भेटतं. ते सगळी क्लिनिंग करून घेतली आणि पूर्ण झाल्याच्यानंतर ना व्यवस्थित आणि छान दिसत आहे पोर्चमध्ये, एक व्यवस्थित असं नीट आणि क्लीन वाटत आहे ते स्टँड लावल्यामुळे. आणि महत्त्वाचं म्हणजे क्लिनिंगला खूप सोपं जाणार आहे. खूप कंटाळवाणं जे काम आहे, जे रोज रोज आपण करू शकत नाही किंवा कंटाळा येतो त्या कामाचा, तर आता नाही येणार, कारण आपण खाली झाडू वगैरे खालच्या खालून त्याला क्लीन करू शकतो. जी काही माती वगैरे सांडलेली असते, जे काही कचरा वगैरे झाडांची वाढलेली पानं, तर ती व्यवस्थित क्लीन करून घेतो आपण, व्यवस्थित क्लीन होतात. तर हे ह्या साईडला ठेवले छोटे मोठे जे काही आहेत ते सगळे झाडं, ह्याच्यावरही पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि त्या बाजूलाच आहे शू रॅक, तर तिथे व्यवस्थित ठेवलं आहे ते आणि खूप सुंदर दिसत आहे एकदम. हॉलच्या दाराच्या एकदम बाजूलाच आहेत ते आणि ह्या साईडला पूर्ण इथून तिथून सगळी झाडं आहेत. तर स्टँडमुळे झाडांना हाईट पण आलेली आहे आणि दिसायलाही खूप छान दिसत आहेत ते सगळे. तर व्यवस्थित छोटी मोठी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, बोगनवेलची आहेत, ती खाली आणली, वर वर एक होतं ते पण खाली आणलं, तर त्यालाही खूप छान अशी फुलं आलेली आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारची आणि खूप छान अशी झाडं आहेत. तर खूप छान वाटतं सकाळी उठल्या उठल्या असं बाहेर आलं की मन प्रसन्न वाटतं, सुंदर दिसतात झाडंही आणि मला तर खूप आवडतात. त्यातल्या त्यात मी एक नवीन झाड आणले रेड मंचुरा, तर स्टार्टिंगलाच होतं, तर जे हॉलच्या दाराच्या बाजूला जे झाडं होते तिथेच ठेवलं आहे ते. तर त्याला आता नवीन दुसऱ्या पॉटमध्ये मी ठेवते, तोपर्यंत सध्या असंच ठेवलं आहे. तर खूप छान वाटत आहे सगळं क्लिनिंग वगैरे झाल्याच्यानंतर आणि दिसायला खूप सुंदर दिसते. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप thank you.